Maharashtra Nama न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. दिव्यातील शेवटच्या नागरिकांच्या मूलभूत सुविधांचा विकास हाच भारतीय जनता पार्टीचा ध्यास, हीच भावना मनात बाळगून दिव्यातील बी.आर. नगर येथे भारतीय जनता पार्टीचे जनसंपर्क कार्यालय सुरू. भारतीय जनता पार्टीचे प्रदेश कार्याध्यक्ष तसेच आमचे नेते श्री रवींद्र चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे जिल्हा अध्यक्ष संजय वाघुले साहेब यांच्या नेतृत्वात दिवा मंडळ अध्यक्ष श्री सचिन भोईर यांच्या संकल्पनेतून आज भारतीय जनता पार्टी दिवा शहरात बी.आर. नगर जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. सदर उद्घाटन सोहळा बी.आर. नगरचे सर्वेसर्वा श्री निलेश बाळाराम म्हात्रे यांच्या हस्ते तसेच भारतीय जनता पार्टी दिवा मंडळातील शेकडो पदाधिकारी, कार्यकर्ते आणि जनसामान्य नागरिकांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. जनसेवा हीच ईश्वर सेवा या संकल्पनेतून लोकांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी दिवा शहरात ठिकठिकाणी भारतीय जनता पार्टीचे कार्यालयाची निर्मिती केली जाईल, अशी गवाही दिवा मंडळ अध्यक्ष श्री सचिन रमेश भोईर यांनी आजचा कार्यक्रम स्थळी दिली. सदर कार्यक्रम प्रसंगी ठाणे जिल्हा चिटणीस श्री विजय भोईर, ठाणे जिल्हा कार्यकारी सदस्य गणेश भगत, माजी मंडळ अध्यक्ष दिलीप भोईर, जिल्हा युवा मोर्चा सरचिटणीस सतीश केळशीकर, दिवा मंडळ सरचिटणीस समीर चव्हाण, मधुकर पाटील, माजी महिला मोर्चा अध्यक्ष सीमा भगत, अजय सिंग, अशोक गुप्ता, समशेर यादव, श्रीधर पाटील, सुदेश पाटील, राहुल शाहू, रामबाबू सोनी, नितीन कोरगावकर, रवी मुन्ननकर, विठ्ठल गावडे, ज्ञानेश्वर गावडे, निलेश भोईर, आशिष पाटील, आकाश भोईर, विपिन भोईर, प्रणव भोईर, सुमित मडवी, आवादराज राजभर, भोलाप्रसाद कुशवा, वर्षा काळे, विनुबेन, जिया भानुशाली, सुनीता प्रजापती, शीला गुप्ता, गणेश गुप्ता, अमन गुप्ता तसेच बी.आर. नगरमधील स्थानिक पदाधिकारी अनिल पवार, सिद्धेश शेलार, आयुष चवरकर, प्रसाद कदम, वैभव घोवळे, ओमकार बारसकर, अनिकेत पाटील, साहिल पदनन, यश गरुडे, कुणाल चिनकटे, अविश रावळ, आयुष दळवी आदी पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईबर करा. बहुजनांचा बुलंद आवाज Maharashtra Nama. संपादक श्री संदीप जाधव.
भारतीय जनता पार्टी दिवाशी मंडळाच्या वतीने आज बी.आर. नगर येथे आम्ही जनसंपर्क कार्यालयाचं ओपनिंग केलं आहे. अंत्योदयाची भावना मनात ठेवून भारताच्या शेवटच्या नागरिकाचा विकास हा आमचा ध्यास आहे. जसं मोदीजींनी सांगितलं की मी बनवलेल्या योजना या भारताच्या शेवटच्या नागरिकापर्यंत पोहोचल्या पाहिजेत, त्यामुळे आम्ही प्रत्येक एरियामध्ये जनसंपर्क कार्यालय टाकून आम्ही त्या जनतेपर्यंत पोहोचून त्यांच्या ज्या समस्या आहेत त्याचं निवारण करण्यासाठी आम्ही दिव्यात वेगवेगळ्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन करून जनतेच्यासाठी एक समस्या सोडवण्याचं आधार असलेलं केंद्र आम्ही इथे ओपन केलेलं आहे.
आता कोणी पक्षप्रवेश केलेला आहे?
पक्षप्रवेश नव्याने लोक जोडलेली आहेत, पण त्यांचा पक्षप्रवेश अजून झालेला नाहीये. जिल्हाध्यक्षांच्या वतीने आम्ही पक्षप्रवेश करणार आहोत.
थोडस पुढे जा.
आज भारतीय जनता पार्टीतर्फे दिवा मंडळातर्फे आज बी.आर. नगर येथे आम्ही जनसंपर्क कार्यालयाचं आज उद्घाटन केलं. दिव्याची जी लोकसंख्या वाढती लोकसंख्या बघून आणि वाढती समस्या बघून लोक म्हणजे प्रत्येक एरियामध्ये आम्ही एक जनसंपर्क कार्यालय सुरू करण्याचा एक ध्यास ठेवलेला आहे. तर काही दिवसांनी आम्ही साळवी नगर येथे, काही दिवसांनी डीजे मध्ये, काही दिवसांनी दिवा पश्चिमेकडे, तर असे जे जे लोकांना आधार अपडेट असतील, दिव्याच्या मतदार यादीमध्ये नाव नोंदणी असेल, मेडिकल कॅम्प असतील, अशा दिव्याच्या ज्या नागरिकांना भेडसावणारे प्रश्न आहेत, जसं दिव्यात बी.आर. नगरमध्ये सगळ्यात जास्त कुठली समस्या असेल तर पाणी प्रश्न. तर पाणी प्रश्न या लोकांना इथे पाण्या प्रश्नापासून मुक्ती मिळण्यासाठी आम्ही इथे जनसंपर्क कार्यालय सुरू केलं.